अवधूतवाडी ठाणेदार नरेश रणधीर यांना दोन दिवसांचा पीसीआर, संपत्तीची चौकशी सुरू, निलंबनाचा प्रस्ताव तयार. अवधूतवाडी पोलीस स्टेशनचे ठाणेदार नरेश रणधीर यांना लाचखोरी प्रकरणात न्यायालयाने दोन दिवसांचा पोलीस कोठडी रिमांड पीसीआर मंजूर केला आहे. एका प्रकरणात तडजोड करून देण्याच्या नावाखाली तब्बल पाच लाख रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी अमरावती येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने शुक्रवार बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी अवधूतवाडी पोलीस ठाण्यातच रंगेहात अटक केली होती. शनिवारी तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांना न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने दोन दिवसांचा पीसीआर ठोठावला. एसीबीकडून सुरू असलेल्या चौकशीत Yavatmal तसेच ठाणेदाराच्या मूळ गावी असलेल्या संपत्तीचीही चौकशी सुरू करण्यात आली आहे. या प्रकरणात आणखी काही बडे मासे गळाला लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून पोलीस विभागात मोठी खळबळ उडाली आहे. नरेश रमेशराव रणधीर, पोलीस निरीक्षक वर्ग एक, मूळ गाव अमळनेर, जिल्हा जळगाव आणि सध्या मुक्काम Yavatmal असे अटक करण्यात आलेल्या ठाणेदाराचे नाव आहे. अवधूतवाडी पोलीस ठाण्यात दाखल होणाऱ्या तक्रारींमध्ये दोन्ही पक्षात तडजोड घडवून आणण्याची भूमिका त्यांनी सातत्याने घेतल्याचा आरोप आहे. या प्रकरणाची पार्श्वभूमी अशी की अकरा डिसेंबर रोजी एका तक्रारदाराने अवधूतवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. त्याने मध्यस्थी करून आपल्या मित्राला दुसऱ्या मित्राकडून सहा महिन्यांसाठी दहा लाख रुपये दिले होते. मात्र संबंधित व्यक्तीने पैसे परत न केल्याने तक्रारदार दहा डिसेंबर रोजी ठाण्यात गेला. पैसे परत मिळवून देण्याच्या मोबदल्यात ठाणेदार रणधीर यांनी पाच लाख रुपयांची मागणी केल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आला. यानंतर तक्रारदाराने अमरावती एसीबीकडे लेखी तक्रार दिली. एसीबीने सापळा रचून ठाणेदार रणधीर यांना लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. दरम्यान पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी ठाणेदार रणधीर यांच्या निलंबनाचा प्रस्ताव तयार करून तो वरिष्ठांकडे पाठवण्यात येणार असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. चौकशी पुढे जात असताना या प्रकरणात आणखी धक्कादायक बाबी उघड होण्याची शक्यता नाकारता येत नाही.